नमस्कार. विचारशृंखला, प्रतीकपूजन भाग सहावा, पंचामृत. आपण भगवंताची पूजा करतो. ही पूजा किती मनापासून करतो याला फार महत्त्व आहे. पूजेसाठी आपण जे साहित्य वापरतो त्या साहित्याचा अर्थ, ते साहित्य वापरण्यातला भाव काय आहे याचा आपण कधी विचार करतो का? भगवंताची पूजा आपल्या विकासासाठी आहे. गणपतीपूजन, लक्ष्मीपूजन, शिवपूजन यासारख्या पूजा पद्धतीत भगवंताला पंचामृताने आंघोळ घालायची आणि त्याला पंचामृताचं नैवेद्य दाखवण्याची पद्धत आहे. पंचामृतात दूध, दही, तूप, साखर आणि मध या पाच गोष्टींचा अंतर्भाव असतो. शास्त्र असं सांगतं की पूजेत पंचामृताचा अभिषेक केला नाही तर पूजा अपुरी राहते. पंचामृतातल्या पाच प्रतीकांचा, त्यातला सुंदर भाव आणि त्याचा अर्थ जर आपण समजून देवाला पंचामृताचा अभिषेक केला तर पूजा फळते, फुलते, आपल्या मनाला आनंद मिळतो. असं म्हणतात की अशा पूजेचा ईश्वरही स्वीकार करतो. दूध. पंचामृतातलं दूध हे शुभ्रतेचं, उज्ज्वल चारित्र्याचं प्रतीक आहे. चारित्र्य हे दुधासारखं धवल असलं की कीर्ती पण धवल होते. आपलं मन निर्विकार हवं, आपलं कर्म विशुद्ध हवं आणि आपलं हृदय पवित्र आणि निर्मळ हवं. मन निर्विकार असणं, कर्म विशुद्ध असणं आणि हृदय पवित्र निर्मळ असणं ही आपली आभूषणं म्हणजे अलंकार आहेत. तुकोबा असं म्हणतात, मन हा मोगरा अर्पुनी प्रभूला पुनरपी जन्मा येणे नाही. आपले संत ऋषीमुनी मन, वाणी, कर्म यांनी शुद्ध असतात. त्यांनी केलेली पूजा भगवंताला भावते. गाय हे उपनिषदाचं प्रतीक आहे. उपनिषदरूपी गायीचे कामधेनुरूपी विशुद्ध बुद्धीनी दोहन केलेलं विचार सौंदर्य उपसलेलं दूध पुष्टीदायक असतं. दुधासारख्या धवल विचारांनी समाज नटलेला हवा तरच प्रगती होते. दूध उतू गेलं की तो आपण अपशकून मानतो, त्याप्रमाणे धवल विचार उतू गेले तर समाज अधपतनाच्या गर्तेकडे जातो.
दही. पयस्नानानंतर भगवंताला दधी स्नान घातलं जातं. दही स्निग्ध असतं. अशा स्निग्ध दह्याचं एक वैशिष्ट्य आहे. हे दही दुसऱ्याला आपल्यासारखं करतं. प्रवासाला जाणाऱ्याच्या हातावर दही ठेवण्याची प्रथा मोठी भावपूर्ण आणि अर्थपूर्ण आहे. आपल्यापासून दूर जाणाऱ्या आपल्या माणसाचा स्नेह दह्यासारखा दाट राहावा. दही दुधात मिसळलं की त्या दुधाचं दही होतं. परदेशी जाणाऱ्या तरुण पिढीत दह्यासारखी परिवर्तक शक्ती असावी हा विचार हातावर दही घालण्यात आहे. परदेशी राहून आपली मातृभूमी, आपले जन्मदाते, आपले संस्कार, आपले वैभवशाली विचार यांचा कधीही विसर पडू नये. दही सगळ्यात मिसळतं, पण त्याला स्वतःच्या अस्तित्वाचा कधीही विसर पडत नाही. गुरु जसा शिष्याला आपल्यासारखा करतो तोच गुणधर्म या दह्यात आहे. हे दही दुसऱ्याला आपलंसं करतं. तूप. दधी स्नानानंतर येतं धृत स्नान. तूपही स्निग्ध आहे. आपलं जीवनही तुपासारखं स्निग्ध आणि स्नेहाळ हवं. सगळ्या नातेसंबंधात नित्य स स्निग्धता ठेवता यायला पाहिजे. ज्या ठिकाणी स्नेह, स्निग्धता असते त्या ठिकाणी कलह नसतो. आपल्या भोजनात तुपाला खूप महत्त्व आहे. विवाह समारंभात जावयाच्या हातावर तुपा तुपाची आपोषणी घातली जाते. आयुर्वेदात काही औषधं तुपातून घेतली जातात. मध. तुपाच्या स्नानानंतर मधाने स्नान घालतात. मधातला गोडवा आपल्यात हवा. हा गोडवा पुष्टिवर्धक आहे. मध शक्तिवर्धक आहे. आपलं मन, आपलं जीवन सामर्थ्य संपन्न हवं तरच संकटावर मात करता येते. मध औषधी आहे. आयुर्वेदाची कितीतरी आयुष औषधं या मधात घ्यायची असतात. साखर. मधुस्नानानंतर अखेरीस शर्करा स्नान घालतात. साखरेत असणारा निसर्गदत्त गोडवा आपल्या स्वभावात आणि आपल्या वाणीत हवा. सत्य नेहमी कडू कटू असतं, पण ते सत्य बोलणाऱ्याची वाणी जर गोड असेल, मनात जीवनात कटुता नसेल, कडवटपणा नसेल तर ते कटू सत्य पचवता येतं. ज्ञानेश्वर माऊलींना समाजाकडून कटुता मिळाली, छळ सहन करावा लागला, पण त्यांच्या साहित्यरूपी सागरात समाजाविरुद्ध औषधाला सुद्धा कटुशब्द सापडत नाही.
साखर दुधात घातली की ती पूर्ण विरघळते, स्वतःचं अस्तित्व विसरून जाते. साखर दुधात विरघळली नाही तर दूध फिक्कं लागतं. त्याप्रमाणे भगवंताच्या भक्तीत अहंकार विरघळला नाही तर आपलं जीवन सपक होऊन जाईल. पंचामृताची शुभ्रता, परिवर्तनशीलता, स्निग्धता, पुष्टीदायकता आणि मधुरता आपल्या जीवनात हवीच हवी.